नाजताई, तुम्ही राष्ट्रवादीमध्ये आज जाहीर प्रवेश केलेला आहे, काय सांगाल याबाबत?
मी आधी नगरसेवक होते. मी जनतेची कामं केलेली आहेत. 5 वर्ष मी जनतेच्या संपर्कामध्ये आहे. सर्व मूलभूत ज्या पण कामं होती, रस्ते असतील, गटरी असतील, स्ट्रीट लाईट आहे, हायमास्ट बसवण्याचे काम, जेवढे होतील तेवढी कामं मी विकास कामं प्रभागामध्ये केलेली आहे. पण फक्त ह्या मूलभूत गरजाच फक्त पुरवण्याचं काम न करता ह्या पुढेही जाऊन काहीतरी शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवाव्यात, जनतेचं काम व्हावं आणि जे प्रलंबित प्रश्न काही जे अडलेले आहेत माझ्या प्रभागातील ते प्रश्न सुटावेत, कारण त्यामुळे जनतेचं बऱ्यापैकी गैरसोय होत आहे आणि ते प्रश्न सुटत नाही आहेत आणि ते प्रश्न सुटावीत म्हणजे त्याच्यामध्ये आता रिंग रोडचा मोठा प्रश्न आहे, आरक्षणाचा प्रश्न आहे, विश्रामबाग कडगाव रोडसमोरील गटरींचा प्रश्न आहे. त्या गटरींचं काम व्हावं म्हणून मी सतत प्रयत्नात होते. नगरपालिकेकडून ते काम होत नव्हतं कारण नगरपालिकेच्या हद्दीत नाही आहे. आणि PWDच्या साहेबांना मी खूप वेळा भेटले, त्यांना पत्र दिली, त्याचबरोबर मी तिथल्या जनतेलाही तिथे घेऊन गेले होते, पण ते सुद्धा काम झालं नाही. आणि ही सर्व प्रलंबित कामं पूर्ण व्हावीत, जनतेपर्यंत शासनाच्या योजना पोहोचाव्यात आणि तळागाळापर्यंत काम व्हावं, त्यात ह्या सर्व उद्देशाने मी मुश्रीफ साहेब यांच्यासोबत काम करण्याचा निर्णय घेतला आणि त्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्यामुळे पुढची ही सर्व कामे होतील असा मला विश्वास आहे.
आज आपण साहेबांच्या उपस्थितीत उमेदवारीसाठी मुलाखत दिलेली आहे. आपण कोणत्या प्रभागातून आता सामोरे जाणार आहात?
माझा प्रभाग क्रमांक 4 आहे. प्रभाग क्रमांक 4मधून मी ओपन महिलासाठी मी अधिकृत उमेदवार म्हणून मी आज इथे साहेबांच्या समोर मुलाखत दिलेली आहे.
आता तुमच्या विकासाचं विजन काय असेल?
साहेबांचं आता उमेदवारी,
प्रभागातील नागरिकांना काय सांगाल?
माझं विजन म्हणजे आता पुढील जी प्रलंबित कामं मी म्हटली आता ती कामं पूर्ण व्हावीत. त्याचबरोबर आमच्या जे आता 4 नंबरचा प्रभाग आहे तिथे कुठलाही म्हणजे प्रॉपर्टी कार्ड नाही आहेत, नकाशे नाही आहेत, त्यामुळं आवास योजनेचं म्हणा किंवा शासनाची कुठलीही कामं ती पूर्ण होत नाही आहेत. आणि तिथे सर्वात माझं महत्त्वाचं काम जर असेल तर तिथे ते प्रॉपर्टी कार्ड व्हावेत, प्रत्येकाला प्रॉपर्टी कार्ड मिळावं सेपरेट आणि प्रत्येकाला सेपरेट नकाशा मिळावा, जेणेकरून त्यांना शासनाच्या योजनांचा लाभ घेता यावा. आणि मी कायद्याचं ज्ञान आहे मला आणि मग त्यामुळं मला माहिती आहे की पुढे काही अडचणी जे येणार आहेत ते मला माहिती आहे आणि माझ्या कायद्याच्या ज्ञानाचा उपयोग लोकांना व्हावा, जनतेला व्हावा, यासाठी मी पुढे नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्यासोबत राहण्याचा मी
निर्णय घेतला.
निर्णय घेतलेला आहे.
तर आता आपल्यासोबत ॲडव्होकेट नाझ खलिफा बोलत होत्या. त्यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत प्रवेश केलेला आहे आणि हा प्रवेश करताना त्यांनी केवळ विकासासाठीच आपण नामदार हसन मुश्रीफ यांच्यासोबत राहण्याचा निर्धार केलेला आहे. तसेच प्रभागात जे काही रखडलेले प्रश्न आहेत ते आपण प्राधान्याने सोडवू असं त्यांनी प्रभागातील नागरिकांना आश्वासन दिलेलं आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.